मिरजेत प्रभाग क्रमांक सातमध्ये तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या विकास कामांचा आमदार खाडे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. ग्रामीण आणि शहरी भागात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामाचा धडाका सुरू. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरात विकास कामांचा धडाका सुरूच ठेवलेला असून गुरुवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक सातमध्ये आमदार फंड, नगरोत्थान योजना आणि अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या तेरा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदरची विकास कामे सुरू होत असल्याने प्रभागातील रहिवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या शुभारंभ झालेल्या कामांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान विकसित आणि स्वागत कमान, शिवाजीनगरमधील गार्डन, संत रोहिदास समाज मंदिर अंबिकानगर, गंगानगर, लक्ष्मीनगर, तोडकरमाळा, मराठे मिलचाळ, समतानगर, जुना हरिपूर रोड इत्यादी ठिकाणी विविध विकास कामांचा समावेश आहे. आज एकूण तेरा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक गणेश माळी, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, जितेंद्र ढोले, दयानंद खोत, नितेश कांबळे, सौ गायत्री कुल्लोळी, जयगोंडा कोरे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर, गजेंद्र कुल्लोळी, शंकरअण्णा इसापुरे, विवेक जिरनाळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण तेरा तारखेपासून उद्घाटन चालू केली. तेरा तारखेला चार नंबर वॉर्ड घेतला, पंधरा तारखेला तीन नंबर वॉर्ड घेतला, पंधरा तारखेला सहा नंबर वॉर्ड घेतला आणि आज सोळा तारीख सोळा तारखेला सात नंबर वॉर्डची कामं आम्ही जवळजवळ दोन कोटी वीस लाखाची कामाचे आम्ही उद्घाटन केले. उद्या सतरा तारखेला आम्ही वीस नंबर वॉर्ड घेतोय आणि अठरा तारखेला आम्ही दोन नंबर वॉर्ड घेतोय आणि हे संपल्यानंतर शहरामध्ये सगळीकडे उद्घाटन संपन्न होते. याच्या व्यतिरिक्त पण काही लोकांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही एकत्र केलेल्या आहेत आणि निश्चितच त्यासाठी पण आम्ही प्रस्ताव सगळे तयार करून त्यांच्या मागण्याही पुऱ्या करायचा आम्ही ताबडतोब आम्ही प्रयत्न करतो. याचबरोबर आज संध्याकाळी आम्ही ते पण जवळजवळ ग्रामीण भागातलं चौथं का पाचवं गाव आहे, आम्ही सिद्धेवाडीला आज आम्ही उद्घाटन सोहळा करतो आम्ही तयार. सकाळी शहर, संध्याकाळी ग्रामीण अशा माध्यमातून हे उद्घाटन होत आहे आणि निश्चितच हे उद्घाटन होत असताना प्रत्येक दिवसाची जर आपण टोटल मागितली मारली आपण तर जवळजवळ करोड रुपयाच्या उद्घाटना प्रत्येक आम्ही वॉर्डमध्ये आम्ही करतो. त्यामुळं जनतेचा उत्साह वाढलेला आहे, वचनपूर्तता त्यांची व्हायला लागलेली आहे, आभार मानतात ते लोक. त्यामुळं आम्ही धन्य झालो की आम्हाला सेवा करायची संधी मिळाली. अशीच आम्ही सेवा करत आम्ही जनतेची राहू, एवढंच मी आपल्याला बोलतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.